Part दोन झापटलेला गाव ससेवाडी. भाग दोन निर्जन दवाखाना. कालची रात्रीची घटना समर्थच्या मनात घर करून राहिली होती. तो सकाळी उठला तेव्हा गाव आपल्याच दुनियेत गुंतलेलं. कुणीही एकमेकांकडे पाहत नव्हते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच छाया, भीती. समर्थने गणपत काकांना विचारलं, खिडकीत ती सावली कोण होती? जंगलातला आवाज कोणाचा होता? गणपत काका थोडा वेळ शांत राहिले. त्यानंतर हळू आवाजात म्हणाले, हे गाव वाईट सावल्यांनी वेढलंय. ही सावली त्या जुन्या दवाखान्यातून आलेली आहे. समर्थ दचकला. दवाखाना? गावात दवाखाना आहे? गणपत काकांनी दूर हाताने दिशा दाखवली. डोंगराच्या पायथ्याला दगडी रचनेचा तुटका, काळा, पडक्या भिंतींचा एक वाड्यासारखा मोठा दवाखाना होता. तो दवाखाना उघडा नव्हता, आजही नाही. पण आवाज मात्र तिथूनच येतात. दवाखान्याचं काळं रहस्य. कधी काळी त्या दवाखान्यात डॉक्टर शशिकांत कुलकर्णी नावाचे डॉक्टर राहत होते. ते गावकऱ्यांना उपचार देत, सगळे त्यांचा आदर करत. पण एके वर्षी पावसाने कहर केला. नदी ओसंडून वाहायला लागली. गावात रोगराई पसरली. लोक मरायला लागले. डॉक्टरांनी औषधं केली, प्रयत्न केले, पण त्यातून फायदा झाला नाही. गावातील बरीच मुलं, बाया, म्हातारे एकामागोमाग एक मरत गेले. डॉक्टर वेडे झाले. त्यांनी चमत्कार करण्यासाठी काळ्या टोण्याचं विधी सुरू केले. ते मृतदेहांवर प्रयोग करू लागले. गावकऱ्यांना कळलं तेव्हा ते दवाखान्यात घुसले. पण तिथं डॉक्टर एकटे नव्हते. मृतांच्या सावल्या त्या डॉक्टरांच्या मागे उभ्या होत्या. डोळे पांढरे, आवाज नाही, फक्त श्वास. डॉक्टर हसत म्हणाले, ही माझी रुग्ण आहेत, त्यांना पूर्ण करायचं आहे. गावकऱ्यांनी दवाखाना जाळायला सुरुवात केली. आग पेटली. सगळे ओरडले, पण जशी आग धगधगली तशा सावल्या गायब होऊ लागल्या. डॉक्टरही दिसेनासे झाले. तेव्हापासून दवाखाना जळला, पण आत्मे तिथेच राहिले. समर्थचा निर्णय. समर्थला सत्य कळल्यावर त्याच्या उत्सुकतेत वाढ झाली. भीती पण जाणवत होती, पण मागच्या रात्रीचा आवाज विसरत नव्हता. मला शोध, मी वाट पाहते. ती स्त्री कोण? ती मृत गर्भवती बाई की डॉक्टरांनी परत बोलावलेली आत्मा? समर्थने निर्णय घेतला, आज रात्री दवाखान्यात जाऊन पाहायचं. गणपत काका ऐकताच हादरले. नाही, त्याच्यातून कोणी परत आलं नाही. पण समर्थला संशोधन पूर्ण करायचं होतं. दवाखान्याची रात्र. चंद्र काळ्या ढगांच्या आड लपला होता. वारा गोंगावत होता. जंगलातील पाने वेड्यासारखी हालत होती. समर्थ हातात टॉर्च घेऊन दवाखान्यात पोहोचला. भिंती काळ्या, खिडक्या दारं, धुरकट जमिनीवर मानवी खुणा कुणाचेच माहीत नाही. त्याने टॉर्च लावला. भिंतीवर लाल अक्षरात लिहिलेलं दिसलं, रुग्ण कधीच मरणार नाहीत. समर्थचे पाय थरथरले, पण तो आत गेला. दवाखान्यात जुनी स्ट्रेचर, तुटलेली बाटल्या, फाटलेल्या रुग्णाच्या फायली. अचानक टण टण धातू आवाजाला प्रतिसाद दिल्यासारखा तो आवाज ऑपरेशन थिएटरकडून येत होता. समर्थ जवळ गेला. दार अर्धवट उघडं होतं.
तो आत शिरला. मधोमध एक टेबल आणि त्यावर पांढऱ्या चादरीखाली कुणीतरी झोपलेलं. समर्थने थरथरत चादर उचलली. खाली कंकाल. पण तो कंकाल हळूहळू हलू लागला. त्याच्या कवटीतून पांढरे डोळे उघडले आणि मागून आवाज आला, डॉक्टर अजून आलेले नाहीत. समर्थ वळून पाहतो, त्या दरवाजात तोच गेल्या रात्रीचा ओल्या केसांचा काळा आकृती उभी. तिच्या ओठांवर हसू, डोळे खोल आणि ती म्हणाली, आता तू आमचा रुग्ण आहेस. दवाखान्यातील सगळ्या खोल्यात किंकाळ्या पसरल्या. भिंती थरथरल्या. आवाज, हास्य, रडणं सगळं एकत्र ऐकू येऊ लागलं. टॉर्च बंद, अंधार, पण तिचा आवाज स्पष्ट, भागू नकोस, इथेच राहशील. समर्थचे डोळे काळोखात बुडाले.